Hello guys, welcome back my YouTube channel. तर आज तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर तुम्ही आज माझ्या मुलांची गंमत बघा. आज मी त्यांना म्हणले होते की फरशी पुसा, फरशीला पोछा मारा म्हणून. त्यानं कसा पोछा मारला बघा आज. हर्षिताचा अवतार, हर्षिता फरशी पुसत आहे आज. तिला कधीच्या बधी म्हणलं फरशी पुसतं घपऱ्या घरानं पाणी. अरे, तिकडं तर होळीच चालू आहे, <laughs> तिकडं तर धुळवंदीच चालू आहे. <laughs> होळी बाकी आहे, होळी बाकी आहे. अरे, मी तुम्हाला फरशी पुसायला आले, काय करायला आला? अरे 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 अरे, इथं तर होळीच चालू आहे बघा. ही होळी अजून बाकी आहे. होळीला टाइम आहे, अजून टाइम आहे होळीला. अरे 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 अरे, बघा हे लेकरं. अरे बाप रे बाप, शाळाचं शाळा शर्ट. अरे बाप, शाळाचं शर्ट. तुला मी काय सांगलं होतं हर्षिता? फरशी पुस म्हणलं होतं ना?
मी खेळायला बसले मग.
मलाच पुसावं लागेल. कधीच्या कधी माय म्हणती फरशी पुसते, ही हर्षिता बघा. बघ किती पाणी केलं. अरे बापरे.
आमची होळी बाकी आहे अजून. आपल्याला बघायची तर मग लाईक करा.
बापा, बाबूची होळी बघायची. अरे बाप, फरशीचं पाणी आहे का ते? अरे देवा.
दाखव, दाखव, चल मला पोळी दिसायची.
बघा ही घर, फरशी तर पुसली नाही अजून. बापरे, किती वल्ली झाली, देवा देवा.
देवा, देवाचं नाव घेतलं.
तर बघा, हे लेकरं असे आगाव आहेत. मी हिला कधी, हिला अजून घर सुद्धा झाडता येत नाही हिला.
येते हो, काय सांगायली बाई.
या पोरीला एवढी मोठी झाली, तिसरीला गेली, हिला अजून घर झाडता येत नाही.
मी झाडतो, मी याला छोटे आणि हिला काही दिमाग नाही का? थांबा तुम्ही, थांबा. आम्ही लहान आणि ही याला मोठी. तर मग मी काय करू? मी काय करू? मी काय करू? वा, किती चांगलं, किती चांगलं.
काय सांगायला माय. तर हर्षिता बघा आता कशी येते.
बाप, लागलं.
बघायला ना मी ते नाटक.
अहो, खाली रस्त्यावर पाणीच नाही.
बघतच आहे मी ते नाटक. असं पडलं ना, हातपाय तुटून.
अहो, हे छोटा हाय.
हे करायचं ना, उघडला काऊन नाही दरवाजा?
बाई, ते आता अगं, पाय गे मोडल ग.
अहो, असं झालं, असं झालं.
कशी झाली ग?
असं झालं की असं झालं. वापस झोपू ना.
पण आम्ही फरशी पुसा लावली तर बघते धिंगाणा.
बघा या हर्षिताचे नाटक.
पप्पा आले, पप्पा आले.
मेरे
ओ भाई.
माय, ते हिने खाती वाटते मारले ओली झाली.
ओ भाई साहब.
या पुसगा.